हॅलो एव्हरीवन, विनया टेंबे बोलते. Welcome to my channel English speaking मराठीतून अँड through English. आज आपण बघतोय modal auxiliaries, also called as helping verbs. अजूनही म्हणता येतं ऑक्झिलियरी वर्ब्स. मराठीत अर्थ सहाय्यकारी क्रियापद. खूप महत्त्वाचा असा इंग्लिशमधला भाग आहे जो बोलण्यासाठी अतिशय आवश्यक आहे, कारण त्या प्रत्येक क्रियापदानुसार यातल्या तुम्ही कुठच्या अर्थी तुम्हाला वाक्य बोलायचं आहे ते क्लिअर होतं. निश्चित व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत पहा, कारण शेवटपर्यंत ॲज युजल टिप्स सकट मी पूर्ण एक्सप्लेन करते. So let us begin. पहिलं वाक्य आहे I can sing. I can sing. यातला can हे जे आहे ते मॉडल ऑक्झिलियरी आहे. कॅनचा अर्थ या वाक्यात क्षमता. I can sing याचा अर्थ मी गाऊ शकते, मला गाता येतं, माझी क्षमता दिसते त्याच्यातून. I can sing, मी गाऊ शकते, मला गाता येतं, क्षमता दाखवतं. आणि दुसरं she can't or cannot sing. She can't or cannot sing. आता कांट किंवा कॅनॉट नकारार्थी वाक्य आहे. तिला गाता येत नाही किंवा ती गाऊ शकत नाही. क्षमताच दिसते फक्त तिथे होकारार्थी येतं म्हणून, इथे येत नाही म्हणून. दोन्ही वाक्यांमध्ये काय दिसतं? क्षमता. ओके, can हे आपलं ऑक्झिलियरी वर्ब या दोन वाक्यांमधलं. सेकंड म्हणजे third, can I go for a picnic mother? Can I go for a picnic mother? कॅननेच सुरुवात झाली आहे, तेच आपलं ऑक्झिलियरी वर्ब आहे या वाक्यात सुद्धा. Can I go for a picnic विचारतोय, परवानगी मागतोय आपण, मी पिकनिकला जाऊ शकते का आई? आई मी पिकनिकला जाऊ शकतो का? असा मुलगा किंवा मुलगी आईला विचारतायत, म्हणजेच परवानगी मागतायत. परवानगी मागण्यासाठी सुद्धा can वापरलं जातं. May I come in sir? May I come in sir? ऑफिसमध्ये सरांना, बॉसला विचारतंय कोणतरी, may I come in, मी आत येऊ का, मी आत येऊ शकतो का? इथे may हे ऑक्झिलियरी वर्ब आहे. परत प्रश्न आहे आणि परवानगी मागण्यासाठीच हा सुद्धा प्रश्न वापरलेला आहे. फर्स्ट अँड सेकंडमधून क्षमता दिसते can या ऑक्झिलियरी वर्बमधून. थर्ड आणि फोर्थमधून परवानगी मागितलेली आपल्याला कळते प्रश्नांद्वारे. पहिल्या ह्याच्यात can auxiliary verb आणि ह्याच्यात may ऑक्झिलियरी वर्ब. पाहूया नंबर फिफ्थचं sentence. He may buy that house. परत may वापरलाय. He may buy that house. तो ते घर विकत घेऊ शकतो कदाचित. कदाचित तो ते घर विकत घेईल. कदाचित म्हणजेच संभव, कदाचित करेल, कदाचित असं होईल, असं जेव्हा म्हणायचं असेल तेव्हा आपण may हे ऑक्झिलियरी वर्ब वापरतो.
They might help me. They might help me. मेचाच भूतकाळ माईट, पण दरवेळेला ते भूतकाळी रूप म्हणूनच वापरलं जातं असं नाही. आता या वाक्यात they might help me, ते मला कदाचित मदत करतील, कदाचित करतील, भूतकाळ नाही दाखवत याच्यात, तर परत काय दाखवतं? संभव, कदाचित करतील. संभव दिसतो पाचव्या आणि सहाव्या वाक्यामधून, मे आणि माईट या दोन ऑक्झिलिअरी वर्ब्समधून. पुढे पाहूया. You may have heard that news. Match वापरलाय पण पुढे रचना बदलली आहे. You may have heard that news. You may have heard that news याचा अर्थ कदाचित तू ती बातमी ऐकलेली असेल, कदाचित तू ती बातमी ऐकलेली असेल. त्याचप्रमाणे खाली she might have bought that car. She might have bought that car. तिने ती गाडी कदाचित विकत घेतलेली असेल. तिने ती गाडी कदाचित विकत घेतलेली असेल. या दोन्ही वाक्यांमधून, सेवन्थ आणि एट या वाक्यांमधून मे किंवा माईट आपण घेतलंय. एकदा मे घेतलं, एकदा माईट घेतलं. मे चालतं किंवा माईटही चालतं. Plus have plus V three अशी ही रचना केली आहे. May plus have plus V three, might plus have plus V three. May किंवा might plus have plus V three ही रचना जेव्हा असते तेव्हा वाक्यांमधून अर्थ आपल्याला काय बोलायचा असतो, तर घटना घडलेली असल्याचा संभव आपण सांगत असतो. एखादी घटना घडलेली असू शकेल असं आपण बोलत असतो. निश्चित माहीत नसतं, संभव असेल कदाचित अशा अर्थी ते आपण बोलतो. पाहूया पुढे. May God help you. May God help you. May हे ऑक्झिलिअरी वर्ब वापरलंय. हेल्प म्हणजे मदत करणं. देव तुला मदत करो, देव तुला सहाय्य करो. सदिच्छा किंवा आशीर्वाद देण्यासाठी सुद्धा मे हे ऑक्झिलिअरी वर्ब वापरलं जातं. त्याच्या पुढे he must finish his project today. He must finish his project today. त्याने त्याचा प्रकल्प आज पूर्ण केलाच पाहिजे, करायलाच हवा, कंपल्सरी आहे, बंधनकारक आहे. बंधन दिसतं मस्ट या ऑक्झिलिअरी वर्बमधून. पुढे people must not board a moving bus. People must not board a moving bus. लोकांनी मुव्हिंग बस म्हणजे चालत्या बसमध्ये, बोर्ड म्हणजे चढणे, चढू नये. लोकांनी चालत्या बसमध्ये चढू नये, चढायचं नाहीये, अलाउड नाहीये. म्हणजेच नकारार्थी बंधन आपल्याला मस्ट not याच्यातून दिसतं. आता त्या मस्ट not याला आपण मसंट असंही लिहू शकतो. मसंट.
असंही लिहू शकतो. Just a second. Must not, mustn't असंही आपण लिहू शकतो. मस्ट not, मसंट हे त्याचं शॉर्ट फॉर्म. अर्थ नक्की कळला असेल याचा पण. पुढे पाहूया. I need not. आता नीड नॉटला आपण निडंट असंही लिहू शकतो. Go yet. I need not किंवा निडंट गो येट. आणि अर्थ झाला, येटचा अर्थ एवढ्यात, एवढ्यात जाण्याची मला आवश्यकता नाही. I need not go yet, एवढ्यात जाण्याची मला आवश्यकता नाही. नीड ऑक्झिलिअरी वर्ब, आवश्यकता किंवा गरज दाखवली जाते. पुढे you need to be present. You need to be present. Need म्हणजे गरज किंवा आवश्यकता, प्रेझेंट म्हणजे उपस्थित. तू किंवा तुम्ही उपस्थित राहण्याची आवश्यकता आहे, गरज आहे. गरज किंवा आवश्यकता दाखवण्यासाठी नीडचा वापर केला जातो. वरचं वाक्य नकारार्थी, निडंट किंवा नीड not. खालचं वाक्य होकारार्थी, नुसतं नीड घेऊन. पाहूया पुढे. The show must have ended. The show must have ended. The show म्हणजे जो काही प्रोग्रॅम बघायला आपण गेलो असू तो शो, प्रोग्रॅम, नाटक म्हणा कसला तरी. Must auxiliary verb, have ended संपलेला असेल, संपलेला असला पाहिजे. शो संपलेला असला पाहिजे. कसे रचना कशी केली? Must plus have plus V three. Must plus have plus V three, क्रियापदाचं तिसरं रूप, एंड, एंडेड, एंडेड. या रचनेत जेव्हा आपण मस्ट घेतो तेव्हा त्याचा अर्थ आपण निष्कर्ष काढण्यासाठी करतो. एखादा निष्कर्ष आपण काढतो की संपलेला असेल कदाचित किंवा संपलेला असला पाहिजे तो शो, असं म्हणताना आपण मस्ट have आणि व्ही थ्री घेतो. ओके. आणि शेवटचं वाक्य, she need not have waited in the queue. She need not have waited in the queue. She needn't have waited in the queue. Need हे आपलं ऑक्झिलिअरी वर्ब आणि रचना कशी केली परत? निडंट किंवा need not plus have plus V three ही रचना केली की अर्थ काय होतो त्याचा? आवश्यकता नव्हती, कृती केली नसती तरी चाललं असतं, असं जेव्हा आपल्याला बोलायचं असतं तेव्हा आपण अशी रचना करायची. Needn't plus have plus V three. आणि या वाक्याचा अर्थ त्या रांगेत, क्यूचा अर्थ रांग, रांगेत तिने उभं राहण्याची आवश्यकता नव्हती किंवा रांगेत ती उभी राहिली नसती तरी चाललं असतं. हे जे आपण बोलतो मराठीत, इंग्लिश करताना अशा पद्धतीने रचना करून वाक्य बनवायचं.
अशी ही आजची आपली ऑक्झिलिअरी वर्ब्स, मॉडल ऑक्झिलिअरीज, सहाय्यकारी क्रियापदं, जी अतिशय महत्त्वाचं काम करतात वाक्यांमध्ये अर्थ सांगण्यासाठी. म्हणून माहिती ही असायलाच हवी. नक्की व्हिडिओ परत परत पहा. असेच माझे व्हिडिओज पाहत राहा. आवडले की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you very much for watching this video today. Bye bye.